नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये घराचं कन्स्ट्रक्शनचं काम कॉन्ट्रॅक्टरला दिल्यानंतरनं टोटली विथ मटेरियल्स स्लॅबच्या वरील जे पॅरापेट वॉलचं बांधकाम असतं आणि प्लास्टर असतं ते स्क्वेअर फूटमध्ये येतं का, यावरती भरपूर लोकांचं वेगवेगळं मत आहे. काही लोक म्हणतात स्क्वेअर फूटमध्ये पॅरापेट वॉलचं बांधकाम येत नाही, त्यासाठी एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. काही काही लोक म्हणतात की स्क्वेअर फूटमध्ये ते काम येतं, त्यामध्ये स्क्वेअर फूटमध्येच ते काम करून द्यावं लागतं पॅरापेट वॉलचं बांधकाम आणि प्लास्टर. आता मित्रांनो, यात नेमकं खरं कोणाचं आणि खोटं कोणाचं याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तुम्ही कधी असं ऐकलं असेल की काही कॉन्ट्रॅक्टरनं विथ मटेरियल्स पॅरापेट वॉलचं बांधकाम आणि प्लास्टर करून दिलं आणि काही कॉन्ट्रॅक्टरचं असं सुद्धा होतं घरमालकांबरोबर की स्क्वेअर फूटमध्ये पॅरापेट वॉलचं बांधकाम येत नाही, प्लास्टर येत नाही, त्यासाठी एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. मित्रांनो, आता नेमका जो घोळ होतो तो कुठं होतो? काम ठरवते वेळेस तुमचा कामाचा जो ठराव आहे, कामाचं जे ॲग्रीमेंट आहे, ती गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित ठरवल्या नाही तर तुम्हाला पुढे जाऊन अशा गोष्टीचा प्रॉब्लेम होतो. आता या गोष्टीवर प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर वेगवेगळे प्रत्येकाचं रेट असतात, वेगवेगळे प्रत्येकाची ठरवण्याची पद्धत असतात. काही स्क्वेअर फूट जे असतात ते स्लॅबचा जेवढा तुमचा एरिया आहे त्याप्रमाणे टोटली खालचं जे काम आहे स्लॅबच्या खालचं तेवढं करून देतात. काही कॉन्ट्रॅक्टर स्लॅबचं जे बांधकाम प्लास्टर आहे त्या स्क्वेअर फूटमध्ये ऍड करतात आणि करून देतात. प्रत्येकाची ठरवण्याची पद्धत वेगवेगळी असतात मित्रांनो. त्यामुळे काही लोकांना गैरसमज झालेला असतो की पॅरापेट वॉलचं बांधकाम स्क्वेअर फूटमध्ये येतात किंवा काही लोक म्हणतात ते येत नाही, त्यासाठी एक्स्ट्रा पैसे देतात. मित्रांनो, मेन जो विषय आहे तो काम ठरवते वेळेस ॲग्रीमेंटमध्ये किंवा तुमचा जो ठराव होणार आहे त्यामध्ये ह्या गोष्टी मेन्शन आहेत का, पॅरापेट वॉलचं बांधकाम आणि प्लास्टर करून द्यायचं, त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर मित्रांनो रेट लावणार आहे. समजा काही मालकांची किंवा काही घरमालकांची अशी सुद्धा अट असते, बजेट थोडंफार कमी असल्यामुळे त्यांची रिक्वायरमेंट कशी असते की स्लॅबपर्यंत सर्व काम करून घेऊया स्लॅबच्या खालती आणि पैसे आल्यानंतर ना स्लॅबच्या वरती जे पॅरापेट वॉलचं बांधकाम आहे, प्लास्टर आहे ते नंतर करूया, लाख 1.5 लाख रुपये ते नंतर घालूया, आता सध्या कमी पडतील, असं काही काहीच घरमालकांचा विचार असतं. मित्रांनो, त्या टायमाला कॉन्ट्रॅक्टरला तसे रेट सांगावं लागतात. पॅरापेट वॉलचं आहे का त्यात, पॅरापेट वॉल नाही का, किंवा समजा काही घरमालकांची अशी सुद्धा रिक्वायरमेंट असते की आपल्याला स्लॅबच्या वरती वॉटरप्रूफ करायचं आहे, किंवा काही घरमालकांची अशी रिक्वायरमेंट असते की फक्त एक साधा कोबा वगैरे करायचा आहे. या गोष्टी मॅटर करतात. तुमचा कामाचा ठराव कसा होतोय किंवा तुमच्या कामाचं रेट किती ठरताय त्यावरती किती कामे करून द्यायचे कॉन्ट्रॅक्टर मित्रांनो ठरवत असतात. तुमचं ॲग्रीमेंट ज्याप्रमाणे होतं त्याप्रमाणे ह्या गोष्टी ठरल्या जातात. असा विषय नाही की स्क्वेअर फूटमध्ये काम करून द्यावंच लागतं, तशा गोष्टी नाहीत मित्रांनो, किंवा करून दिले नाही जात. तुमचा ठराव कसा होतोय किंवा तुमच्या कामाचं रेट काय त्यावरती ह्या गोष्टी ठरल्या जातात मित्रांनो. समजलं? आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं हे सर्व डाऊट क्लिअर झाले असतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.